गुन्हेगारी फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने राजस्थान येथे करून दिले जेरबंद. फिर्यादी श्री पंकज कुमार आनंदकुमार ठाकूर यांच्या I S Infrastructure and Buildcon Private Limited या कंपनीने भाडेपट्टी करारांतर्गत महाराष्ट्रातील विविध प्रकल्पांसाठी बांधकाम केले. तथापि संबंधित बांधकामामध्ये गंभीर आर्थिक गैरव्यवहार करून मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याची बाब उघडकीस आली. या प्रकरणात एकूण बारा कोटी सोळा लाख अडुसष्ट हजार रुपयांचा अपहार झाल्याचे स्पष्ट झालं. त्यामुळे संबंधितांवर विविध भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या गंभीर फसवणूक प्रकरणातील प्रमुख आरोपी शत्रुघ्न ससेरिया हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता. नाशिक गुंडाविरोधी पथकाने त्याचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सोहोनी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी राजस्थान राज्यातील सिखीर येथे लपल्याचे निष्पन्न झालं. विशेष नियोजनानुसार श्री शंतनू भोसले, पोलीस उपअधीक्षक गुन्हे, माननीय संदीप दीक्षित, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे आणि त्यांच्या पथकाने दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजस्थान येथे छापा टाकून आरोपीला अटक केली. गुन्हेगाराला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री शाहू संतोष कुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री विजय खरात यांनी विशेष मार्गदर्शन केले.